नमस्कार योकार तुमका आम्ही सध्या आह ते म्हटल्या जी एम सी बांबे तुम्हाला खबर असा की ज्यांना कोलकाता हा डॉक्टराचे रेप आणि मर्डर केस झाली त्यांना फुल देशभर हर प्रोटेस्ट झाले आय एम प्रोटेस्ट केले त्याच्याबरोबर आय एम ईन काल हा गोवा जे आय एम ए स्ट्राईक काल त्यांच्यानी आपलं सोपवलो असा आता पे जे गार्ड ग्रुप ऑफ डॉक्टर्स असा त्यांच्यानी हा शुक्रारी स्ट्राईक चालू केला आणि आज दीसना सोमार चार दिस झाले स्ट्राईक चालू असा आणि हे सगळे रेजिडेंट डॉक्टर असा रेजिडेंट नात म्हटलं आयज देडशे डॉक्टर असले आता ते खरी जेव्हा गेले म्हणायचं बट देडशी डॉक्टर हा स्ट्रायकार बसला त्याच्याबरोबर आणखी डॉक्टर असा सो अशा तरी पोवत आता लिणाकडे उलय लिनान सांगतात की जी रुटीन जी ऑपरेशन असा जी इमर्जंसी आी ऑपरेशन चालू असा बट डेट डेट देऊन जी ऑपरेशन असा ती माती पुढे धुकलेली असा सो अशा आमक ती म्हटल्या माती ऑपरेशन थोडीशी आली पुढे धुकलेली असा त्यान थोडेशा पैशांचे पैसून येत जे सत्तरी वाटारात जरा पेडण्या सांग्या किंवा अशा वाटारातले गरीब लोक येतात त्यांना माते खा डेट्स पुढे धुकल्या कारणात मात्र त्रास जातो अशी आम्हाला सूत्राकडून माहिती मिळत आणि जो स्ट्राईक असा केला सोपवला ती अजून माहिती नेमकं त्यांचे उरलेले ते म्हटलं की स्ट्राईक आता चार दिवस चालू असा वेगवेगळ्या करता काल त्यांच्या कॅन्डल मार्च काढलेली का सो अशा स्ट्रायक असा जो ग्रुप ऑफ डॉक्टर्स म्हणतात त्यांचे रेजिंड डॉक्टरांचा आज चौथी अजूनही चालू असा लागून थोड्या प्रमाणात जावं बट ह्या जे पेशंट आहेत त्यांना मात्र त्रास जाता हे आम्हाला दिश्टी पडतात बट हाचेर कोण उप डीन की सगळे सुरेश चालू असा इमर्जन्सी वॉर्ड एक्च्युली चालू असा ओपीडी चालू असा बट जी जे जी यूज करताले डेटी दिताले पेशंटाक ती खा ख अफेक्ट झालेली माहिती मिळतात प्रुडंटा खाती